जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांनी हिंदू सभाभवनात संभाव्य कॅरिडॉर बाधितांशी संवाद साधला. यावेळी तेथे उपस्थित असलेल्या बाधितांनी आपापल्या अडचणी मांडत 1982चा मास्टर प्लॅन बाधितांचे अजूनही सुयोग्य पुनर्वसन झालं नसल्याची बाब अनिल सावंत यांच्या निदर्शनास आणून दिली. तर उपस्थितांच्या भावना लक्षात घेत या प्रश्नी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर देखील शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी आग्रह धरू अशी भूमिका अनिल सावंत यांनी मांडली. तर बाधितांना पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. प्रसंगी स्वतः आंदोलनात भाग घेऊ, रस्त्यावर उतरू, कायदेशीर लढ्यात मदत करू अशी ग्वाही दिली. यावेळी अनिल सावंत यांचा सत्कार व्यंकटेश गलगलकर, ॲडव्होकेट विनायक उंडाळे यांनी केला.
मंडळाच्या कानावरती पण हा विषय गेलाय. मी या कार्यक्रमामध्ये असताना मी पण आपल्या पंढरपूरचे नेते असतील सगळ्यांशी बोललो, ते पण म्हणले काय कोणाचा विरोध नाही, काय नाही, सगळं हसत खेळत चालू आहे आणि सगळ्यांना पण वाटतं की कॉरिडॉर व्हावा. पण आज आपली सगळ्यांची व्यथा ऐकल्यानंतर 2000 म्हणजे 82 पासून ज्या लोकांची बाधित झाली त्यांनाच अजून नाही मिळालं तर उद्या जे होईल त्यांना काय मिळणार याची गॅरंटी आपण देऊ शकत नाही. आदरणीय मोदी साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट असेल पण असण्याबद्दल वाद नाही, पण त्यांना ही परिस्थिती काही माहिती नाही. आपल्या इथल्या लोकांना किंवा इथलं जे लोक आजपर्यंत त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दी केली आहे किंवा आपलं सांभाळ केला आहे त्या लोकांना ह्याची जाण नाही आहे, तर त्यांना वरच्या लोकांना काय असणार आहे. तर मला एवढंच तुम्हाला सांगायचं की विरोधी पक्ष म्हणून मी आता येणाऱ्या 28 तारखेला आमची पक्षाची बैठक मुंबईला बोलवली आहे, त्यास आपल्याला अजून वेळ आहे, तोप्रमाणे आपण असं एक निवेदन चांगल्या पवार साहेबांच्या नावाने तयार करूया, साहेबांच्या कानावरती वेळ घेऊ, आपण मेन मेन माणसं मी वेळ घेतो साहेबांची, आपण त्यांना बोलूया आणि आदरणीय तानाजी सावंत साहेबांच्या माध्यमातून पण आपण सरकारला पण विनंती करू, त्यांच्या मार्फत आपल्याला एक जायला जागा आहे, आपलं काम होण्याशी मतलब आहे. त्याच्यामुळे आपण कोणाकडेही काम होऊ द्या, आपण ह्या गोष्टी ज्या लोकांच्या बाधित होणार आहेत किंवा ज्या लोकांच्या अडचणी तयार होणार आहेत ह्या होऊ द्यायच्या नाहीत. त्यासाठी मी आपल्याला एकच फक्त म्हणजे आश्वासन नाही देणार आहे, पण तुमचा एक भाऊ म्हणून, लहान भाऊ म्हणून तुमच्या बरोबर राहणार आहे हे 100% वचन देतो. कारण कुठलीही गोष्ट असू द्या, त्याला लागणारा वकिलाचा कोर्स असू द्या किंवा अजून कुठल्याही पद्धतीचा सपोर्ट असू द्या, तो माझ्याकडनं हमखास तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी मला वाटतं की साहेब आपण एक कमिटी तयार करून त्याचं कलेक्टर साहेबांना एक निवेदन देऊन ज्या ज्या काही बाबी आपल्याला करायला लागतील शासकीय त्या शासकीयच्या पद्धतीने तर त्या पण करूया. दादा असतील आपले सगळेच असतील, वकील साहेब आहेत, सगळ्याच पद्धतीचे आहेत. आपण मला वाटतं मेन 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 लोक त्यातले तज्ज्ञ लोक किंवा त्याला माहीत असणारे लोक त्या एका कमिटीमध्ये घेऊया. जसं तर 10-15 लोकांची कमिटी असावी. खूपच ज्याला असली ते आपल्याला बोलता पण येणार नाही किंवा एखाद्या अधिकाऱ्याच्या समोर गेल्यानंतर मग ह्याचं म्हणणं त्याचं म्हणणं, तो अधिकारी पण आपल्याला एवढा वेळ देऊ शकणार नाही.
बरोबर.
तर माझं असं म्हणणं आहे की जास्त गर्दी न करता एक छोटीशी कमिटी करूया की जेणेकरून जाणकारा माणूस असावा की त्या माणसाला त्यांनी सांगितलं की लगेच त्याच्या लक्षात यावं.
4-5 जणांची कमिटी करायला.
या सगळ्या वास्तूचं आपण जतन केलं पाहिजे. आणि ठीक आहे, थोडंफार आपण काय करायचंय काय नाही करायचं आपल्याला बोलून चर्चा करून आपण त्यांच्याशी बोलूया. कलेक्टर साहेबांच्या हातात काही नसणार आहे, त्यांना जे सांगितलं ते तिथे येऊन ते करणार आहे. पण हा लेवल, हा विषय त्या वरच्या लेवलला घेऊन जाऊया आणि आपला विरोध आहे हे पहिलं त्या लोकांच्या पर्यंत जाऊ द्या. जो संभ्रम तयार झालाय तो आपल्याला तो काढून करणं म्हणजे दूर करणं गरजेचं आहे. त्यासाठी एखादं आंदोलन करायचं म्हटलं तर ते आपण करूया, निवेदन द्यायचं म्हटलं तर ते देऊया, रस्त्यावर उभं राहायचं म्हटलं तर ते करूया. ते जर नाही केलं तर हा संभ्रम असाच तयार होऊन वरच्याही लोक असे सुस्तावलेली आहे. आणि मग आता मी इथं येऊन राहतोय तरी मला असं वाटलं किंवा कुणाचाच विरोध नाही. काल आपलं बोलणं झालं तर असं कळलं की नाही, हे सत्य नाहीये. जर मला आज कळतंय तर मग वरती असंच संभ्रम तयार होतो. तर मला असं वाटतंय की आपल्याला कॉरिडॉरला विरोध आहे हे आधी पहिलं सरकारला कळलं पाहिजे, आपल्या इथल्या लोकांना कळलं पाहिजे. आणि आपण एकामेकाच्या संपर्कात रोज राहूया आणि त्या संदर्भात कधी बैठक घ्यायची असेल, कुठलं काय घडामोडी करायची असेल तर कुठल्याही क्षणी कुठल्याही वेळेस मला तुम्ही द्या, मी त्यावेळेस येईल. आपण आपल्याशी संवाद साधून काय करायचं आपण ते एक कमिटी करून पुढे ठरवूया आणि त्यातनं एक चांगला मार्ग काढूया आणि कुणाचंही नुकसान नाही होईल याच हिशोबाने आपण सगळेजण एकमेकांची साथ देऊन पुढे जाऊया. आणि तुमच्या सगळ्या कामासाठी मी कधीही अवेलेबल आहे एवढंच सांगायला मी तुम्हाला.